आता मी आहे बरोबर भूपालगडाच्या पूर्व बुरुजापाशी, म्हणजे पूर्व बुरुज जो आहे तो माझ्या बरोबर समोर आहे. आपण आता पूर्व बुरुज बघणार आहोत. या पायऱ्यांवरून वर चढत गेलं की आपल्याला पूर्व बुरुज म्हणजेच किल्ले भूपालगडाचा पूर्व बुरुज आपल्याला पाहायला मिळतो. इथं भगवा ध्वज तुम्हाला पाहायला मिळेल. इथं आपला भगवा ध्वज आहे, त्याच्या खाली एक छोटासा भगवा ध्वज आहे. हा जो आहे तो पूर्ण आपला पूर्व बुरुज आहे. इथं भगवा ध्वज आहे, त्या साईडला खाली पायऱ्या आहेत. आपण त्या पायऱ्यावरनं खाली नाही येता, इथनं डायरेक्ट खाली आलो. हा जो आहे आपला पूर्व बुरुज आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथं बुरुज आहे बरोबर, ह्या बुरुजाला लागून इथे एक तटबंदी आहे, तर त्याला आपण चिलखती बुरुज किंवा चिलखती तटबंदी म्हणतो. चिलखती बुरुज किंवा तटबंदी म्हणजे काय, शत्रू सैन्य समजा बुरुजाच्या पुढे आले असेल, म्हणजे ह्या मैदानामध्ये जर कधी सैन्य आलं, त्यांनी तोफांचा मारा केला, तर ह्या डायरेक्ट बुरुजावर तोफांचा मारा न येता ही जी तटबंदी आहे त्या तटबंदीवर पहिल्यांदा तो तोफांचा मारा येतो किंवा हल्ला येतो. जर का ती तटबंदी पडली तर मग आज अजून एक तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. ह्यालाच आपण चिलखती बुरुज किंवा चिलखती तटबंदी असं म्हणतो. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांची समाधी आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आणि ह्या गडाचा काय संबंध आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आपण आता पाहिला पूर्व बुरुज आणि पूर्व बुरुजापासून आपण जेव्हा पुढे येतो तर तुम्हाला पाहायला मिळते इथे तटबंदी. तर ही तटबंदी आहे, तटबंदीवरून मी चाललोय. तर हे जे सगळं काम आहे दगड त्यांनी लावलेत व्यवस्थित एकदम, ते गड संवर्धन जी टीम असते त्यांचं काम आहे. गड पाहायला मोठा आहे, फक्त आता गडावर अवशेष पण शिल्लक नाही आहेत अशी अवस्था आहे सध्या. पूर्व बुरुज आपण पाहिला, थोडंफार अंतर चालल्यानंतर आपल्याला अजून एक बुरुज पाहायला मिळतो. त्याचं पण नाव इथं नाही आहे, इथं बोर्ड नाही आहेत. आपण वसंतगडावर पाहिलं होतं प्रत्येक ठिकाणी बोर्ड होते, तर ते अजून इथं नाही आहेत, असायला पाहिजे होते खरं तर. ह्या साईडला मागं एक छोटासा दरवाजा आहे, तो चोर दरवाजा आहे का साधा दरवाजा आहे ते काय माहीत नाही आहे, पण ते पण बघूया. आपल्याला जे जे अवशेष सापडतात ते आपण बघूया. त्याला फक्त अंदाज लावायचा आपण एक काम करू की बाबा हे ते असू शकतं म्हणून. ह्या किल्ल्यावर जेवढे काही वास्तू होत्या, दगडी वास्तू किंवा राजवाडे म्हणा, हे जे होते ह्या सगळ्या वास्तूंचे दगड वापरले गेले होते, जे दगड, तर ते दगड गावकऱ्यांनी नंतर गडावरून नेले असं सुद्धा काही काही लोक म्हणतात. आता ते कितपत खरं आहे कितपत खोटं आहे हे काय माहीत नाही, पण आपण एक ऐकायला मिळाले ते तुम्हाला मी सांगितले. चल तर मग आता तो बुरुज बघूया आणि इथं एक छोटासा दरवाजा आहे तो पण बघूया. थोडंसं वर जाऊया आपण. इथं तुम्हाला पायऱ्या बघायला मिळते ज्या की फार म्हणजे एक एक फुटाच्या पायऱ्या आहेत. त्या साईडला भगवा ध्वज आहे आणि तिथे एक बुरुज आहे. तर आपण पायऱ्यांवरून वर जाऊया. एकदम काळजीनं पायऱ्यावरून तुम्ही वर जावा आणि पायऱ्या फार मोठ्या आहेत. तर तो पूर्व बुरुज, तो पूर्व बुरुजानंतर इथे एक बुरुज आहे. हा जो बुरुज आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे. तर थोडीशी तटबंदी शिल्लक आहे इथली, इथपर्यंत अशी थोडीशी, बऱ्यापैकी बुरुज ढासळलेला आहे. तटबंदी पाहायला मिळते. तर ह्या तटबंदीला तुम्ही जर आत गेलात तर तुम्हाला एक छोटासा दरवाजा पाहायला मिळेल.
आता दरवाजा याला मी का म्हटलं तुम्हाला सांगतो. तुम्हाला दगडी चौकट दिसते बरोबर, इथं एक खाली पाणी जाण्यासाठी एक तुम्हाला एक आउटलेट दिसेल. आणि सगळ्यात मोठं कारण की दरवाजा इथं म्हणण्याचं कारण की इथं तुम्हाला एक लाकडी ओंडका ठेवण्यासाठी तुम्हाला जागा पाहायला मिळेल. इथे एक आहे आणि इथं त्यांनी मुजवले आत्ता, लाकडी दरवाजा असतो इथं आणि त्या मागे लाकडी ओंडका ठेवण्यासाठी ही जागा असते, जेणेकरून हल्ला होऊ नये. चोर दरवाजा हा खिडकीपेक्षा जरा मोठा असतो, जेणेकरून माणूस खाली वाकूनच त्यातनं आला पाहिजे आणि तो दरवाजा आहे असं कळत्या कामाने. ते खूण आहे चोर दरवाजाची. ह्या दरवाजातनं जेव्हा आपण आत येतो तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला पहारेकरांसाठी आरामाची तुम्हाला एक जागा दिसेल आणि त्याच जागेच्या आत तुम्हाला तिथे एक दिवा लावण्यासाठी छोटीशी देवळी तुम्हाला पाहायला मिळेल. फायनली अर्धा ते पाऊण तास चालून चालून गडावर चोर दरवाजा शोधत होतो, पण तो काय मिळत नव्हता. फायनली तो चोर दरवाजा सापडला. माझ्याबरोबर समोर आहे तो चोर दरवाजा. माझ्या मागे बघता की पूर्ण तटबंदी आहे आणि ह्या साईडला रस्ता आहे, गावात जातो तो रस्ता. ही साईडला पूर्ण तटबंदी आहे, पूर्ण ही पण तटबंदी पूर्ण ढासळली. तटबंदीचेच अवशेष आहेत, दगड आहेत जे की ढासळलेले आहेत. आता आपण चोर दरवाजा बघूया. आता म्हणजे आत जाऊया. इथं पहारेकरांसाठी आरामाची जागा आहे. डाव्या साईडला एक आहे, तशीच एका उजव्या साईडला सुद्धा आहे. आतापर्यंत आपण किल्ले भूपालगडावरील बुरुज पाहिले, दरवाजे पाहिले, चोर दरवाजा सुद्धा पाहिला, चिलखती बुरुज सुद्धा पाहिला. एकंदरीत गड पूर्णपणे फिरून घेतला. आपण आता सगळ्यात मुख्य ठिकाणी आलोय, ते म्हणजे स्वराज्याचे हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांची किल्ले बाणूरगडावर जी त्यांची समाधी आहे ती आपण आता पाहणार आहोत. माझ्या बरोबर समोर आहे स्वराज्याचे हेर खाते प्रमुख बहिर्जी नाईक यांची समाधी. तुम्हाला इथं एक फरशीवर लिहिलेलं तुम्हाला पाहायला मिळेल इथं की बहिर्जी नाईक समाधी बाणूरगड, आणि ही त्यांची समाधी. आणि तसंच या समाधीच्या बरोबर डाव्या साईडला तुम्हाला एक फलक पाहायला मिळतो की शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे बहिर्जी नाईकांबद्दल काय म्हणतात हे थोडक्यात त्यांनी लिहिलेलं आहे. नरवीर श्री बहिर्जी नाईक जाधव म्हणजेच हजार गणांचा खंडोबा, सोंगे आणि बतावण्या तो फारच बेमालूपणे करीत, मोठा हर हुन्नरबाज, हजरजबाबी, पक्का बनेल हे सारे स्वराज्याकरिता सारं काही महाराजांकडून दोन्ही हातांनी शाबासकी मिळवली होती. बहिर्जी नाईकांचा मृत्यू हा कसा झाला हे तुम्हाला थोडक्यात मी सांगेन. त्याच्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की स्वराज्याचे हेर खाते प्रमुख बहिर्जी नाईक हे एका मोहिमेवर असताना त्यांना शत्रूंनी घेरलं होतं, त्यांना शत्रूंनी पकडलं होतं आणि ते त्यांच्यातनं सुद्धा सुटून त्यांनी हुल दिली शत्रूला. बाणूरगडाच्या दिशेने येत होते, भूपालगडाच्या दिशेने येत होते, पण शत्रूंनी जे वार केले होते ते अतिशय वर्मी होते, त्यामुळं त्यांनी शेवटचा श्वास याच शिवपिंडीच्या समोर आपला शेवटचा श्वास घेतला. त्या समाधीच्या बरोबर पाठीमागे आपल्याला एक महादेवाचं मंदिर पाहायला मिळते, आपण ते सुद्धा बघणार आहोत. आणि बरोबर ह्या समाधीच्या मागेच आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. इथे भला मोठा दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतोय.
किल्ले बाणूरगड हा इतिहासात भूपाळगड किंवा भोपाळगड या नावाने ओळखला जातो. सांगली जिल्ह्यातील खानापूर व आटपाडी तालुका व सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका अशा तीन तालुक्यांच्या सीमारेषेवर भूपाळगड उभा आहे. स्वराज्याच्या सीमा रक्षणाच्या दृष्टीने भूपाळगडास अनन्यसाधारण महत्त्व होते. बुसातीन उस सलातीन या साधन ग्रंथानुसार छत्रपती शिवरायांनी मांजऱ्यानजीकच्या पर्वतावर एक मजबूत किल्ला बांधून त्यास भूपाळगड असे नाव दिले. तर एका लोककथेनुसार भूपाल सिंग राजाने हा गड बांधला म्हणून या गडाचे नाव भूपाळगड असे पडले. अफजलखानाच्या दिनांक दहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी झालेल्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला.
शेजारी इथं पार्वती मातेचा छोटीशी मूर्ती आहे, इथं दगडी मूर्ती, श्री पार्वती माता प्रसन्न. आणि इथं छोटीशी दगडी मूर्ती, इथं महादेव प्रसन्न, तुम्हाला इथं महादेवाची एक मूर्ती पाहायला मिळेल. पूर्ण दगडी बांधकाम आहे. हे दगडी खांब तुम्हाला पाहायला मिळतील इथं. हे चार खांब आहेत, दोन, हा तिसरा इथं आणि हा चौथा. किल्ले भूपालगड आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा संबंध कसा येतो आणि छत्रपती संभाजी महाराज हे फितूर होते का नाही, त्यांच्यामुळं हा गड स्वराज्यातून गेला, त्याचं कारण संभाजी महाराज आहेत का, तर आपण हे थोडंसं समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज हे दक्षिण मोहिमेसाठी निघाले होते तेव्हा त्यांनी स्वराज्याचे चार भाग करून चार वेगवेगळ्या मंत्र्यांना सोपवून दिले होते, जेणेकरून स्वराज्याचा जे कारभार आहे तो नीट चालावा. छत्रपती संभाजी महाराजांना फक्त पन्हाळा किल्ला आणि आसपासचा परिसर हा पाहण्यासाठी त्यांची तिथं नेमणूक केली होती. छत्रपती संभाजी महाराज हे पन्हाळगड किंवा त्या आसपासच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी का शिवाजी महाराजांनी तिथं त्यांची नेमणूक केली होती, कारण की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण मोहिमेसाठी गेले होते किंवा जाणार होते त्याच्या अगोदर मुघल सरदार दिलेर खान हा तीन लाखाची फौज घेऊन पन्हाळ्याच्या आसपास होता, म्हणजे स्वराज्याच्या सीमेलगतच होता. त्यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांची नेमणूक हे किल्ले पन्हाळ्यावर केली होती. संभाजी महाराजांना का फितूर व्हायचं होतं तर ते जेव्हा शिवाजी महाराज गेले तेव्हा लगेच दिलेर खानाकडं जाऊन त्यांच्याशी हातमिळवणी करून त्यांना ते जमलं असतं, सहज शक्य होतं. पण जवळजवळ शिवाजी महाराज दक्षिण मोहिमेसाठी दीड वर्ष स्वराज्याच्या बाहेर जाणार होते आणि त्यांच्याकडं जवळजवळ सत्तर हजाराची फौज होती आणि स्वराज्यामध्ये वीस ते तीस हजाराची फौज त्यांनी ठेवली होती. हीच वेळ छत्रपती संभाजी महाराजांना सगळ्यात चांगली होती जर का ते फितूर त्यांना व्हायचं असतं तर. छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याबाहेर गेले तेव्हा दीड वर्ष दिलेर खानाला स्वराज्याच्या बाहेर त्यांनी थोपवून ठेवलेलं, जेणेकरून तो आत येऊ नये. छत्रपती शिवाजी महाराज मोहीम दक्षिण मोहिमेवरून परत आले, दक्षिण दिग्विजय करून परत आले, तेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांच्याकडे गेले होते आणि दिलेर खानाने छत्रपती संभाजी महाराजांना हाताशी धरून योजना आखली होती की आपण आदिलशाही आणि कुतुबशाही ह्यांच्यावर हल्ले केले, त्यांचा मुलूक काबीज केला. पण जेव्हा दिलेर खान आणि छत्रपती संभाजी महाराज हे जेव्हा दोघे एकत्र येऊन आदिलशाही आणि कुतुबशाहीचा मुलूक जिंकत होते, तुम्ही आमच्यासोबत आहे हे आम्हाला कसं पटणार, म्हणजे आम्हाला विश्वास नाही की तुम्ही आमच्याकडे आला आहात किंवा आमच्यासाठी लढताय हे आम्हाला पटत नाही, तर त्यासाठी तुमच्या स्वराज्यामधला एखादा किल्ला आम्हाला जिंकून द्या, असं दिलेर खान छत्रपती संभाजी महाराजांना बोलले होते. जेव्हा दिलेर खानाने असं सांगितलं छत्रपती संभाजी महाराजांना, तेव्हा ते भूपालगडाकडे आले. तेव्हा भूपालगडाचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळे हे होते. तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी भूपालगडाचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळे यांना एक पत्र लिहिले. तर त्या पत्रात छत्रपती संभाजी महाराजांनी असं लिहिलं होतं की मी स्वराज्याचा युवराज म्हणून तुम्हाला आज्ञा करतो, किल्ला खाली करून दिलेर खानाच्या ताब्यात द्या. कारण की हे सगळं नाटकच चाललं होतं, दिलेर खानाची साथ द्यायची किंवा मुघलांची साथ द्यायची हे सगळं नाटकच चाललेलं होतं, कारण की त्यांच्यामार्फत आदिलशाही आणि कुतुबशाही हे संपणार होते. पण हे जे पत्र होतं हे किल्लेदार जे होते भूपाळगडाचे फिरंगोजी नरसाळे त्यांना ते कळालं नाही आणि ते दुर्दैवाने लढाईला उभा राहिले. पुढे तर छत्रपती संभाजी महाराज आहेत म्हणजेच स्वराज्याचे युवराज आहेत, तर त्यांच्यावर आम्ही हल्ला कसा करावा ह्या विचारामध्ये असताना ह्या गडाचे किल्लेदार फिरंगोजी नरसाळे यांनी चोर दरवाजामार्फत, म्हणजे आपण जो मागचा चोर दरवाजा पाहिला ते चोर दरवाजाच्या मार्फत ते रायगडाकडे गेले. त्यांनी विचारलं की आमच्या समोर तर स्वराज्याचे युवराज आहेत, आम्ही त्यांच्यावर कसा हल्ला करू, तर हे विचारण्यासाठी ते तिकडे गेले. पण जेव्हा ते तिकडे गेले छत्रपती शिवाजी महाराजांना विचारून येस तोपर्यंत दिलेर खानांनी किल्ल्याचा बुरुज पाडला आणि किल्ला आपल्या ताब्यात घेतला. जेव्हा किल्ला ताब्यात आला आणि जेव्हा दिलेर खान किल्ल्यावर आला, किल्ल्यावर येता क्षणी पहिल्यांदा दिलेर खानांनी एक घाण गोष्ट केली, म्हणजे त्यावेळेला ज्या किल्ल्यावर जेवढे काही मावळे होते, सातशे का आठशे मावळे होते, तर त्यांचे सगळ्यांचे, त्या सातशे मावळ्यांचे सगळे उजवे हात कलम केले. आणि ह्याच्यानंतर सुद्धा इथं जवळपास आथनी आणि तिकोटा म्हणून गाव आहे, आथनी आणि तिकोटा भागातील जे काही माणसं होती, गावातील माणसं, त्यांनी उचलून आणली होती, म्हणजे त्यांना गिरफ्तार करून किंवा त्यांना पकडून आणलं होतं इथं गुलामासाठी. आणि त्यांचा अतिशय छळ चालला होता, स्त्रियांचा, पुरुषांचा, लहान मुलांचा अतिशय छळ केला जात होता मुघलांकडून. ते छत्रपती संभाजी महाराजांना बघवलं नाही, ते सहन झालं नाही. तेव्हा म्हणजे जेव्हा ही सगळी लोकं आणली होती आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना ते बघवलं नव्हतं, दिलेर खानाच्या छावणीमध्ये तीन लाखाच्या फौजेमध्ये असताना सुद्धा छत्रपती संभाजी महाराज हे दिलेर खानावर चालून गेले होते. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेर खानावर हल्ला केला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलशाही सोडली आणि ते स्वराज्यामध्ये आले. हे एवढं सांगून, हे एवढं समजून सुद्धा काही काही लोकं छत्रपती संभाजी महाराज फितूर होते असं म्हणतात. तर त्यांच्यासाठी अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्यामध्ये आले ह्या प्रकारानंतर, तर तेव्हा त्यांनी त्यांचे जे भाऊ होते कर्नाटकामध्ये व्यंकोजी राजे, यांना ते पत्र लिहिलं होतं की छत्रपती संभाजी महाराज काही कारणास्तव नाराज होऊन मुघलांकडे गेले होते, त्यांना परत आणण्यासाठी खूप कष्ट करावे लागले आणि त्यांना शेवटी आम्ही स्वराज्यामध्ये आणलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा ह्या कोणत्याही प्रकाराला फितुरी असं म्हणत नाहीत. सोळाशे एकोणसाठला जेव्हा अफजल खानाचा वध झाला, जेव्हा खंडोजी खोपडे फितूर होऊन नंतर स्वराज्यामध्ये आला होता, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला शिक्षा दिली होती. खंडोजी खोपड्याचं जे वतन होतं ते दोन भावामध्ये होतं. त्या दोन भावांच्या वादामधून खंडोजी खोपडे ह्याचा जो भाऊ होता तो सुद्धा रुसून आदिलशाहीमध्ये गेला होता. त्यावेळेला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी खंडोजी खोपडे ह्याच्या भावाला समजावून त्याला स्वराज्यात आणलं होतं. छत्रपती संभाजी महाराज हे फितूर आहेत हे म्हणण्या अगोदर जरा इतिहास थोडासा वाचा, समजून घ्या आणि मग तुमचं जे मत आहे ते तुम्ही मांडू शकता. तर मी जेवढं वाचले, जेवढं ऐकले, जेवढं मी पुस्तकात म्हणा, यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये, विकिपीडियामध्ये म्हणा, जेवढं काही वाचले तेवढं मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. अजून पण काही लोक म्हणतील की सातशे मावळ्यांचे जेव्हा हात छाटले तर त्याच्या मागचं कारण तर संभाजी महाराज असतीलच. भूपाळगड जेव्हा स्वराज्यामधून गेला, भूपाळगड पडला, तर ह्याचं कारण सुद्धा छत्रपती संभाजी महाराज आहेत हे अजून सुद्धा काही काही लोक म्हणतील एवढं सगळं सांगून सुद्धा. तर त्यांच्यासाठी तुम्हाला साधं सिंपल एक गणित सांगतो की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज गेले होते दक्षिण दिग्विजयासाठी, तेव्हा ते दीड वर्षासाठी गेले होते. जर का तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी पत्रव्यवहार करून त्यांच्या युक्ती लढवून जर का दिलेर खानाला थोपवून धरला नसता स्वराज्याबाहेर, तर ते शिवाजी महाराज गेल्या गेल्या जवळजवळ तीन साडेतीन लाखाची फौज होती, ही सगळी स्वराज्यामध्ये आली असती. तेव्हा स्वराज्यामधील जेवढी काही घरं असतील, जेवढी काही माणसं असतील ते सगळे वाचले नसतील, त्या सगळ्यांवर हल्ला झाला असता. सगळ्यांवर दिलेर खानाच्या फौजेने हल्ला करून त्यांना बेचारा केला असतं, त्यांना लुटलं असतं किंवा त्यांना मारलं असतं. हे त्यांनी त्यावेळेला केलं असतं, पण त्यांनी ते केलं नाही. कारण छत्रपती संभाजी महाराजांनी पत्रव्यवहार करून हे जे संकट आहे स्वराज्यावर आलेलं दिलेर खानाच्या मार्फत ते त्यांनी थोपवून ठेवलं होतं. दीड वर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी हा शत्रू ह्या तीन साडेतीन लाखाची फौज थोपवून धरली, म्हणून स्वराज्यामधील अनेक घरं, अनेक लोक वाचली, जगली संभाजी महाराजांमुळे. सातशे मावळ्यांचे हात कलम केले त्याच्या मागचं कारण छत्रपती संभाजी महाराज असतील. हे चुकीचं आहे ना. मला तर चुकीचं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांना काही काही लोक फितूर म्हणतात, हे फार चुकीचं आहे. म्हणजे हे म्हणलं नाही पाहिजे खरं तर. आपण खूप दिवसापासून चाललं होतं की मला ह्या गडावर यायचं होतं, पण जमत नव्हतं. आज फायनली जमलं. पण सगळा इतिहास मी तुम्हाला सांगायचा होता तो पण तुम्हाला सांगितलं. आता पूर्ण गड आपला फिरून झालेला आहे. आपण समाधी पाहिली, मंदिर पाहिलं, तिकडचे सगळे चोर दरवाजे पाहिले, बुरुज पाहिले, पूर्ण गड फिरलो. आता आपण हा जो व्हिडिओ आहे तेच थांबवतोय. असंच नंतर पुन्हा एका एका किल्ल्याच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया आणि असाच इतिहास जाणून घेऊया. आणि पुन्हा एकदा माझी नम्र विनंती आहे, किल्ला जेव्हा बघायला येतात तेव्हा किल्ल्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी या किंवा किल्ल्यावर काय अवशेष आहेत ते पाहण्यासाठी या, कचरा करायला येऊ नका. सो प्लीज इथून पुढे कचरा करू नका कुठल्याही किल्ल्यावर जात असताना किंवा कुठल्याही ठिकाणी जात असताना, कारण हे सगळे किल्ले आपले आहेत, आपल्या त्यांना सांभाळायचं आहे, आपल्या त्यांना राखायचं आहे. सो ही आपली जबाबदारी आहे, त्यामुळं अजिबात किल्ल्यावर कचरा करू नका. I hope तुम्हाला पहिला पार्टसुद्धा आवडला असेल की थोडासा वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा पण पार्ट तुम्हाला आवडला असेलच तर दोन्ही पार्टला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आपल्या फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आपल्या चॅनल जर का नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला, दोन्ही पार्ट कसे वाटले हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.